नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडती. टी आर पीमध्ये नंबर वन असलेली मालिका त्यातील ट्विस्ट आणि टर्न्समुळे चर्चेत असते. मालिकेत प्रियाने अश्विनशी लग्न केल्यामुळे प्रेक्षकांना जबरदस्त धक्का बसलाय. त्यातच आता सायली प्रियाची पोलखोल करणार आहे. प्रिया अश्विनशी लग्न करून सुभेदारांच्या घरात प्रवेश केल्यापासून काही ना काही कारण काढून सायलीचा अपमान करण्याचा, इतरांच्या नजरेतून तिला उतरवण्याचा प्रयत्न करत असते. पण आता सायली तिला सडेतोड उत्तर देणार असून तिचं कारस्थान सगळ्यांसमोर उघड करणार आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळते की सायली आणि अर्जुन गुढीपाडव्यानिमित्त गरिबांना वस्त्रदान करतात. तेव्हा त्यांच्या घरी आलेल्या एका गरीब माणसाच्या पायात काच घुसते. तेव्हा तो वेदनेने कळवळतो. तेव्हा प्रिया लगेच गुढीपाडव्याच्या दिवशी सुभेदारांची मोठी सून लोकांना काचेवरून चालायला भाग पाडते असं म्हणते. तेव्हा सायलीला राग येतो आणि ती त्याच्याजवळ जाऊन प्रिया तुझ्या हाताला काच का लागली असं विचारते. तेव्हा प्रिया उत्तर देऊ शकत नाही. तेव्हा सायली तिला या याला चोराच्या उलट्या बोंबा असं म्हणतात असं उत्तर देते. प्रियानेच हे केले हे समजल्यावर सगळ्यांनाच धक्का बसतो. मालिकेचा हा प्रोमो बघून सगळेच प्रेक्षक खुश झाले आहे. शाबास सायली, या प्रियाला असंच पाहिजे. आता लवकरच सायलीच तन्वी आहे हे उघड करा, अशा कमेंट्स करत मालिकेतील या ट्विस्टचं कौतुक केलं आहे. मालिकेचा हा भाग एक एप्रिलला मंगळवारी प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.